नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे आणि एक वाईट बातमीसुद्धा त्यांच्यासाठी आहे. तर बघा, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे हा आता आपल्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. ही आनंदाची बातमी त्यांच्यासाठी आहे आणि याचं याच्यासाठी जी तारीख ठरवण्यात आली होती ती होती अठरा नोव्हेंबर, म्हणजेच की परवाची तारीख, परवाच्या दिवशीच हा जो मेसेज आहे आपल्या सरकारी पोर्टल जे आहे आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या त्यावर झळकलेला होता आणि त्यानुसारच आपण ती माहितीसुद्धा एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली होती की आनंदाची बातमी आलेली आहे. नोव्हेंबरचा जो हप्ता तुम्ही सोळा ते पंधरा दिवसापासून वाट बघत होते त्याची तारीख आलेली आहे आणि आता हा जो हप्ता आहे हा वाटपास सुरुवात होणार आहे. तर आता त्याबद्दल वाईट अशी बातमी येत आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगत आहे की काय नेमकं काय झालं आहे, नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये कशा प्रकारची अडचण आली आहे, पुन्हा अडचण काय काय येत आहे, त्याचबरोबर सरकार हे जे अनुदान आहे हे तारीख ज्या तारखेला मेसेज शो झालेला आहे सरकारी वेबसाईटवर त्या तारखेलाच टाकणे अपेक्षित असते किंवा मग दुसऱ्या दिवशी टाकणे अपेक्षित असते, परंतु परवाच्या दिवशीसुद्धा पैसे आले नाही आहेत, म्हणजेच की अठरा तारखेलासुद्धा आलेले नाही आहेत, त्याचबरोबर एकोणीस तारखेलासुद्धा आलेले नाही आहेत. तर आता आज वीस तारीख आहे, तर या वीस तारखेला आपण काय आज येणार आहेत का पैसे की नाही याचं सर्व विश्लेषण आपण बघणार आहोत. तर आता हप्ता कधी मिळणार आहे आपल्याला हे जाणून घेऊया. त्याचबरोबर हे काय अडचण काय आलेली आहे, नवीन तारीख काय दिलेली आहे, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला हा मेसेज जो दिसत आहे हा सरकारी वेबसाईटवर जे सामाजिक न्याय विभागाची वेबसाईट आहे त्यावरील आहे, जेणेकरून ज्यावेळेस हे हप्ता वाटप करतात प्रत्येक महिन्याचा तर त्यावेळेस असा मेसेज शो करतो. तर बघा, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेपर्यंत हे जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे, कारण की निधी वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो चालू राहणार, यासाठी हे पोर्टल बंद राहणार. म्हणजे आता अठरा तारखेला दोन वाजल्यापासून तर अठराच तारखेला रात्री आठ वाजेपर्यंत. आता बघा, या चार पाच घंट्यातच हा पूर्ण जो निधी आहे सर्व निराधार बांधवांचा हा वाटला जाणार आहे का? तर असो, अशा प्रकारचा हा मेसेज त्यांनी टाकला होता आणि त्यामध्ये त्यांची चूक त्यांना कळाली, कारण की हा जो मेसेज असतो हा अठरा तारखेपासून तर वीस एकोणीस तारखेपर्यंत म्हणजेच की दोन दिवसाच्या कालावधी त्यावर त्यांना टाकायचा असतो, परंतु त्यांनी अठराच तारखेचा कालावधी टाकला होता आणि म्हणून त्यांनी परत एक मेसेज केला तर तो नवीन तारीखबद्दल होता, त्या त्यामध्ये नवीन तारीख काय देण्यात आली होती. तर हा बघा, हा त्यांनी परत दुसरा मेसेज टाकला तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेपर्यंत हे जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे. म्हणजे की तारीख बदलली, अठरा ते एकोणीस या दोन दिवसात हे जे ता निधी वाटपाचा कार्यक्रम असल्यानं हा जो पोर्टल आहे हे बंद राहणार असं त्यांनी सांगितलं. हे तर ठीक आहे, परंतु तरीही अठरा तारखेलाही पैसे आले नाहीत, एकोणीस तारखेलाही पैसे आले नाहीत आणि वीस तारखेपर्यंत सुद्धा अजून पैसे आलेले नाही आहेत. आता नवीन मेसेज त्यांनी आणखी एक परत टाकला आहे. आता तुम्ही बघा, हे तारीखवर तारीख तारीखवर तारीखच देत आहेत की का निधी कधी येणार, आमचे जे अनुदान आहे ते कधी येणार. तर बघा आता नवीन जो तारीख आणली त्यांनी दिलेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतोय. तर तर बघा मंडळी, इथं तुम्ही बघू शकता अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत ही जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे, कारण की निधी वाटपाचा जो कार्यक्रम आहे सर्व निराधार बांधवांचा तो चालणार आहे, म्हणून हे पोर्टल बंद राहणार. तर आता बघा वीस तारीखसुद्धा यामध्ये त्यांनी टाकलेली आहे. म्हणजे आता हे तारीख बदल बदल करू करू आता अठरा तारखेचाच मेसेज आला, मग त्या दिवसपासूनच निधी वाटपाला सुरुवात करायची होती, परंतु नाही केली. आपल्याला असं वाटलं चला बा ठीक आहे दुसऱ्या दिवशीच होणार, पण एकोणीस तारखेला सुद्धा हा जो निधी आहे हा कुणाच्याही खात्यामध्ये आलेला नाही आहे. तर आता वीस तारखेची वाट आपण बघत आहोत, तर या वीस तारखेला आता काय होणार आहे आज हे आता आता आपल्याला लवकरच दहा अकरा वाजल्यापासून समजणार आहे, कारण की हा जो निधी आहे हा आज म्हणजेच की दहा ते अकरा वाजल्यापासून आपल्या खात्यामध्ये येण्यास अपेक्षित आहे आणि आजपासून हा निधी आपल्याला मिळायला पाहिजे असं मला वाटत आहे, कारण की आधीच खूप उशीर झालेला आहे. वीस ते एकवीस दिवस हा निधी मिळायला उशीर झालेला आहे. आणि हा उशीर का होत आहे की ते सांगत आहेत की डीबीटीवर लोड आहे, त्यामुळे हा निधी जो आहे आम्ही टाकण्यात आला नाही. आधी शासन निर्णय काढलेला होता, परंतु त्या शासन निर्णयानुसार डीबीटीवर प्रचंड असा लोड आल्या कारणानं हा जो निधी आहे हा वापस पूल बँक अकाउंट या प्रोसेसनं काढण्यात आला आणि त्यानंतर पुन्हा हा डी बी टीच्या माध्यमातून आपल्या खात्यावर टाकण्यात येणार आहे. आणि आता आज हा मॅसेजसुद्धा आलेला आहे, म्हणजेच की तीन प्रकारचे तीन मॅसेज त्यांनी या जे पोर्टल आहे सामाजिक न्याय विभागाचं त्यावर टाकलेला आहे. म्हणजेच की आता या आजपासून डी बी टीवर हे जे अनुदान आहे हे आपल्याला मिळणार आहे. मग आता लोड येणार नाही काय, म्हणजे एक प्रश्नचिन्हच वाटते ना की सरकार काय आपल्यासोबत खेळ खेळतं की काय, कारण की एवढा उशीर झालेला आहे. त्याचबरोबर सरकार सांगत आहे की प्रचंड लोड असल्या कारणानं आम्ही तुम्हाला हा पैसा जो आहे निधी आहे टाकण्यात आलेला नाही आहे. मग या अगोदरसुद्धा असेच सर्व निराधार बांधव आहेत किंवा मग दिव्यांग बांधव आहेत यांना पैसे मिळत होते, मग त्यावेळेस प्रचंड लोड असल्या कारणानं तुम्ही कधी असं सांगितलं नाही किंवा मग असं कधीही केलं नाही की आमचा जो निधी आहे हा आम्हाला वेळेवर मिळाला नाही. खूप वेळा तुम्ही आम्हाला नि वेळेवर निधी दिला आहे, पाच तारखे सहा तारखेच्या अंदर अंदर निधीसुद्धा दिलेला आहे, परंतु काही काही वेळा माहीत आहे की होतो उशीर, काही काही वेळा सात आठ तारखेपासून टाकतात ते, सहा तारखे सात तारखेपासून आठ तारखेपासून, परंतु मग टाकता तर खरी, पण आता यामध्ये एवढा कसा काय उशीर झाला की तुम्ही डायरेक्ट एकवीस वीस दिवसानंतर पैसे टाकत आहेत, एवढा लोड आला आहे का?
मग असं कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की सरकार हे काहीतरी लपंडाव आपल्यासोबत खेळत आहे, कारण की कितीही लोट असू द्या, तुम्ही काही एकखट्टा सर्वांचे पैसे टाकत नाही. जिल्हानिहायनुसार तुम्हाला वेळेनुसार तुम्ही पैसे अलग अलग ठिकाणी अलग अलग वेळेनुसार अलग अलग तारखेनुसार टाकता, हे सर्वांना माहीत आहे. मग त्यावर लोड येण्याचं काही प्रश्नचिन्हच नाही आहे. तर असो, जे काय असेल तर मला काही असं हे म्हणायचं नाही आहे की सरकार खरं खोटं बोलत आहे की काय, आता हे तुम्हालाच ठरवायचं आहे. तर आता बघूया, आता निधी आपल्याला आजपासून म्हणजेच की वीस तारखेपासून आपल्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात व्हायला पाहिजे असं अपेक्षित आहे, कारण की तारीखसुद्धा त्यांनी बदललेली आहे आणि त्यावर टायमिंगसुद्धा बदललेला आहे की वीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंतच हा टायमिंग त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजे नेमकं आजपासून आपल्याला जे निधी आहे सर्व दिव्यांग बांधवांचा असो किंवा मग निराधार बांधवांचा, तो आपल्या खात्यामध्ये आता आजपासून यायला सुरुवात व्हायला पाहिजे, कारण की आज वीस तारीख आहे. मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे पैसे तर फटाफट आलेले आहेत, पाच सहा तारखेपर्यंतच त्यांना पैसे त्यांचे मिळालेले आहेत. त्याचबरोबर इतरही जे काही योजना असतील त्या योजनेचे पैसेसुद्धा त्यांना वेळेवर मिळत आहे. परंतु फक्त निराधार बांधव झाले, दिव्यांग बांधव झाले, श्रावणबाळ योजनेचे बांधव झालं, यांनाच पैशांना उशीर का करत आहे सरकार? स्वराज्य स संस्थेचे जे काही निवडणूक आहेत त्यामागे लागले की काय सरकार, असं कुठेतरी वाटत आहे. बरोबर आहे. मग तुम्ही निवडणुकीचा काळ आहे, वेळ आहे, ठीक आहे, आम्हाला आम्ही जाणत आहोत, तर नेतेगण असतील, पदाधिकारी असतील, हे त्या ठिकाणी लागलेले असतील, परंतु मग या हे जे डी बी टी पोर्टलवरून जो निधी वाटपाचा कार्यक्रम होतो हा जर पाच तारखेचा व्हायला पाहिजे होता, परंतु तुम्ही त्यामध्ये आणखीन लेट केलं. मग त्या अगोदरच तुम्ही त्या तो पैसा जर टाकला असता तर एवढी वेळ आलीच नसती, एक दोन तारखेलाच टाकून द्यायचा असता, म्हणजेच की एवढ्या लांबणीवर मग तो पैसा गेला नसता, म्हणजे तो निधी वाटपाचा कार्यक्रम गेला नसता. तर मित्रांनो, सो तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.